गाडी छोटी, त्यात सनरूफ.
हम्म.
बाबा, टाटा पंच मध्ये
माणूस किती बाहेर निघणार?
हम्म. तसं दाबून निघायचं वर.
सनरूफ कशाला येत नाहीये?
आ- आलंय बेटा.
लहान मुलं असले जाते बरं.
बाबा, बाबा, टाटा पंच, बाबा, टाटा पंच मध्ये सनरूफ.
हे छोटा एअरपोर्ट आहे, चालू नाही आहे.
प्रायव्हेट एअरपोर्ट आहे, प्रायव्हेट आहे.
हा नाही, गव्हर्नमेंट एअरपोर्ट आहे, प्रायव्हेट एअरपोर्ट बाजूला होऊ राहिले तुम्ही. काम पण सुरू झालं त्याचं.
बाबा, बाबा, टाटा पंच मध्ये सनरूफ कशाला नाहीये?
हा बेटा.
आपण घेऊत आता तू मोठा झाल्यावर. हा,
आई, मी टाटा पंच बोलतोय.
नाही, टाटा पंचशी
तेव्हा नव्हतं ना बेटा त्या गाडीला. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण राजस्थानमध्ये त्रिकुटाला चाललेलो आहोत पहिल्याच वेळेस. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्या शेअर करावा.
आज शूट करता येत नाही,
चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. काय झालं, आज शूट करून देता येत नाही?
आज नाही शूट करत. अं, फक्त बाहेर तुम्ही जितकं शूट करायचं करू शकता.
आई, आई, मी
हा
एंट्री घ्यायची असेल ना
सनरूफची गाडी
हा
तर फोन सबमिट करावं लागत आहे,
घेतली ना.
हा.
लॉकर मध्ये बंद करून ठेवते आणि मग तुम्ही दर्शन करून वापस आल्यानंतर फोन घेते.
अरे देवा, मग आता
मग आता काय, मग सोशल मीडियावर किती का फोटोज असते, गुगलवर सर्च केलं तर फक्त समोरचीच फोटो दिसते ना.
हा तर ठीक आहे, आपण आज शूट झालं तर शूट करता आलं तर करूया, नाही आलं तर काय हरकत नाही.
हे बघा त्रिकुटा हवाई अड्डा.
नाही येणार.
काय झालं बेटा?
मी सनरूफची गाडी घेईन ना, मग तू पण सनरूफची सनरूफ बाहेर जा, मग तू शूट कर.
हा
असं करू बर.
हा, तो गाडी घेईल आणि मग तू सनरूफच्या बाहेर निघ.
हा मग मी उभं. हा हा बघ त्याला
हा, आणि मग मी तुला शूट करत.
मी शूट करतो, पण मी मी शूट करतो.
कळतं ना, पण तेवढं व्हाय ना माऊली.
मग ते
बर, पण त्याला गाडी घ्यावं लागल. व मोठा झाला का मग घेऊत आपण.
पैसे कमावं लागते.
हा
होय हो.
एक तर लोकांचे पैसे घेतले बाबाने,
हा
कोणाचे?
लोकांचे पैसे,
मी का कोणाचे पैसे घेतले बाबा?
कोणाचे पैसे घेतले?
लोकांचे
लोकांचे पैसे नाही घेतले बाबू,
घेतले.
बा बाबाच लोकाला,
बाबाने लोकांना दिले.
लोकांना दिले.
बाबा झाला मोकळा.
तुम्ही जाय मोकळे.
हा आता मग व मोठा झाला का मग गाडी घ्यायची.
त्यासाठी अभ्यास करावा लागेल, नोकरीला लागावं लागेल.
लय अभ्यास करावा लागल. हा करशील ना अभ्यास?
ए मॅप सांग, नाही तर तिसरीकडेच भटकत राहतो.
तर
जेवढे राजस्थानला तुम्हाला बांधकाम दिसतील ना पुराणे, ते पूर्ण राजवाड्यासारखे दिसणार, कारण ती शैलीच तशी होती इकडली.
हं. हं.
ही समोरच बघ,
हं. दगडच वापरीत ग हे?
हा दगडच.
हम्म. इथंच तो मेला लागतोय.
असं आहे.
मला जायचंय.
हा, ते कोटा सगळ्यात मोठा मेला असतो, लांबून येतात सगळे बघायला, दहा दिवस असतो.
इथं आणि आतमध्ये काय आहे?
इथं नाही लागत.
आपण गेलो ते काय इथं हे वेगळे का?
नाही, हे वेगळं आहे.
किशोर सागर तलाव.
ती एक साईड आहे. परत इथं फोक डान्स.
नाव काय आहे? नाव काय आहे?
हा, हे चंबल रिव्हर.
चंबल रिव्हर. तर चला आपण आता चंबल रिव्हर मी थोडक्यात तुम्हाला बाहेरून दाखवते, कारण की आपल्याला टाइम नाही तिकडे जायला. तर इथून दाखवते. रात्रीचं रात्रभर चालू राहतं माऊली बोलते.
ते तिथं पण मेहल टाईप्स आहे. इथं पण फोक डान्स वगैरे होतो, कल्चरल प्रोग्राम होते रात्रीचं.
हं. हा हा
रात्रीचं फिरायला चांगलं आहे बेसिक. आता उन्हात नाही फिरू शकत.
हा आत हा
आणि हे जे बघतीस ना, हे इथं इथंच पोरगी डान्स वगैरे शूट करत होती आणि मगरमच्छनी खाल्लेलं.
हा हम्म.
हा,
असं आहे. अगं बाई, मस्त आहे वा.
त्याच्यामुळे इथं सबमरीन बनणार होते, पण बनिता आली नाही.
हा हा
त्याच्यामुळे एक साइड आहे आणि ही दुसरी साइड आहे.
हम्म. चला आपण आता त्रिकुटा. तर तुम्ही पाठीमाग पाहू शकतात, त्रिकुटाला आलेलो आहोत आणि आर्टिफिशियल संपूर्ण बनवलेलं आहे. तर बाहेरचं तुम्हाला दाखवते आणि जर आत करून जर शूट दिलं तर आतलंही दाखवणार आहे. आपण पण पहिल्याच वेळेस आलेलो आहोत, तर तुम्ही एन्जॉय घ्या, घर बसल्या पहा. तर चला आर्टिफिशियल काय काय बनवलेलं आहे ते दाखवणार आहे तुम्हाला. तर इकडं पाठीमागं म्हणजे बिना तिकिटाचं जाता येत नाही, त्यामुळं साहेब तिकीट घेण्यासाठी गेलेले आहेत. प्रत्येकाचं साठ रुपये अ, तिकीट घेतलं जातं. तर चला त्यांना तिकीट घेऊपर्यंत आपण बाहेरचं काय शूट करणार आहोत ते दाखवते. तर तुम्ही पाहू शकतात इकडं म्हणजे पूर्ण अ, दगड अ, तयार करून हा बनवलेला आहे आणि इकडे ही दगडाचंच त्यामध्ये झाडं लावलेले आहेत. आणि इथं पहा त्रिकुटा हे नाव आहे इथं. तर चला आपण पलीकडे जाऊया. काय करतात, काय करतात, काय बघायतात?
काय?
तिकीटला इथं नंबर लागतात पहा.
साठ रुपये तिकीट.
साठ रुपये तिकीट आहे ना.
कुत्र दिसतंय तुला?
कुठं?
ते बघ तिथे गोल गोल.
हो, लय मोठं आहे हो.
फ्री फ्री नाही रे बाबा.
नाही ना? किती घेतले एकाचे?
साठ.
Sixty rupees.
असं ना.
चला.
ट्रेन प्रवेश. तू काय म्हणली, कुठं हे करता येत नाही?
मोबाईल कुठे ठेवायचा?
मोबाईल वगैरे सगळे तिथे सबमिट होईल. इथं फोटो बघते तिकडे. ते तिथं आहे हा मेन देव वैष्णोदेवी.
तिथं काय आहे? असं का?
बहुत देर लगता है. तो बैठ जाइए सब दुकान.
तर अब्दुल कलामचा इथे पुतळा आहे आणि इथं साहेबांनी फोटो काढला आणि चला आपण बी काढूया.
तुम्ही दोघी उभा राहा. हा, काय ना.
कसं होतं?
बाहेर पाणी.
छान होतं. आतमध्ये काय शूट करता आलेलं नाही, तर बाहेरचे परिसर आम्ही दाखवू, कारण की वरती आम्ही शंकराची मूर्ती आहे तिथे दर्शन घेतलं आणि शूट करता येणार नाही, कारण की बुळी बुळीचा रस्ता होता, क- काही ठिकाणी पाणी, काही
दिसत नाहीये.
अलाउड नाहीये मोबाईलच.
ठिकाणी हा अलाउड पण नाहीये.
अलाव पण नाहीये.
त्यामुळे मग मोबाईल जमा केला आणि त्यानंतरच मग आम्हाला आतमध्ये एंट्री दिली.
बाबा तुम्हाला
गुफा पण आहे.
बाबा थकले. बाबाला खूप मजा आली, पण दोन मुलीवर नाराज आहे बाबा.
पण मला पाणी प्यायचं.
आता काय केलं? कोणची दोन मुली?
एक माऊली आणि एक वैष्णवी. ओमराजावर खुश आहे.
अरे.
ओमराजे.
विनाकारणाचा डायलॉग.
हा, चला.
गाडीत काय?
तर तुम्ही बाहेरचा परिसर पाहू शकतात आणि आतमध्ये म्हणजे जे बाहेरून तुम्हाला दिसतं तेच आहे आतमध्ये, परंतु फक्त बोळीचा रस्ता असल्यामुळं इथे शूट काय करून देत नाही. आणि इथं मोबाईल आणि चप्पल जमा करतात आणि त्यानंतरच मग आत जाऊन देतात. तर पहा, येथे महादेवाची मूर्ती आहे. म्हणजे पाच मंजिल इतकं वर जावं लागतं आणि त्यानंतर महादेवाच्या मूर्तीचं दर्शन होतं. वैष्णवी माता आहे, परत अं, कृष्ण, राम, लक्ष्मण असे जागजागेवर मंदिर आहेत आणि छोटे छोटेले पूर्ण मंदिर आहेत. आणि हे पहा, आर्टिफिशियल पूर्ण बनवलेलं आहे आणि पाण्याचं प्रमाण हे जास्त आहे, फिश आहेत आणि पहा अशा पद्धतीचं आहे ते पूर्ण. म्हणजे छान वाटलं पाहायला. आपल्याला एक घंटा गेलं पाहायला आतमध्ये.
आणि इथं पहा, ज्यांना काही भुका जर लागल्या असतील त्यांच्यासाठी इथं म्हणजे हॉटेल पण आहेत आतमध्येच. आणि पूर्ण फुलाचे फळाचे असे म्हणजे एकदम मस्त असे झाडं पण लावलेले आहेत. तर लाल कलरचा इथे चाफा आहे. तर मस्त वाटलं येऊन. तुम्ही जरी आलात एखाद्या दिवशी कोट्यामध्ये तर त्रिकुटाला अवश्य या. आम्हीही पहिल्याच वेळेस आलोत आणि हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे.
सांगा ना.
चला
आता आता कसं बोलली?
चला चला.
चला.
हा, तर इकडं पहा ट्रेन पण आहे. ट्रेन मधून जायचं पलीकड. धबधबे पण आहेत पाण्याचे. उन्हाळा असून बिलकुलही गरमी बिलकुल नाही, कारण की पाणी भरपूर आहे आतमध्ये. स्प्रिंकल बी आहे, जास्त गरम होऊ नये त्यासाठी. फोटो काढायचा त्यांना. तुम्हाला काढायचं का?
मला माझा कार्ड चांगला आहे.
तुझा काढायचा आहे.
माझा कार्ड आहे चांगला.
तर आपण आता ट्रेन मध्ये आलेलो आहोत बसण्यासाठी आणि आपला आता पूर्ण त्रिकुटा पाहून झालेला आहे. तर आपण आता पाहून झाले.
ह्यांनी यायला पाहिजे ना इकडं.
छान आहे. एक घंटा लागले आपल्याला पाहण्यासाठी. आतमध्ये मस्त आहे, तुम्ही बी येऊन पहा.
हा, पण ज्यांना काय म्हणतात क्लोस्ट्रोफोबिक येत ना ते, त्यांना असं अडचणीत वगैरे बोळगोळीत हे होतं, त्यांनी यायला जरा अवघड आहे.
हा, तर चला आपला आता त्रिकुटा पाहून झालेला आहे. तर आपण आता घरी जाऊया. तर मुलांना गन्याचा ज्यूस प्यायचा आहे, त्यामुळे आता येथे थांबलेले आहेत ज्यूस पिण्यासाठी. तुम्हाला आवडतं ज्यूस गन्याचा? ओम तुला बी आवडतो? अरे आपला आता त्रिकुटा पाहून झालेला आहे आणि इतकी गरमी आहे ना.
आता बुरकुटा पाहिजे.
<laughs> आता काय नाही बघायचं, आपल्याला माहित पण नाही इथलं एवढं काही. आणि गरमी तर खूपच आहे आणि गरमीमुळं सगळे घामाघूम झाले तर आणि एकदम असं म्हणजे बोळे बोळेतून याच्यातून गेलो आम्ही.
काय
छान वाटलं. आणि तिथं गरमी विरमी म्हणजे बिलकुल नव्हती, चौ पाणी होतं आणि स्प्रिंकल बी होते वरून चालू, त्याच्यामुळे गरमी अजिबात वाटली नाही.
पाणी कंटिन्यू चालू आहे त्यामुळं, नाही तर गरमी म्हणल्या स्प्रिंकलर चालू आहे.
आणि बाहेर आल्याच नंतर एकदमच गरम होऊ लागलेलं आहे, कारण की बँगलोरमध्ये इतकी गरमी राहत नाही, त्यामुळे आम्हाला जास्तच गरमी लागू राहिलेली आहे इथं.
मछली पण होती, मछली मछली पण.
हा, मछली पण होती आणि मछलीला एक
मछली पण होती ना काही.
छोटी पण.
मछलीला बी खाद्य टाकले. किती खात होत्या बाई, है ना? किती जमा झाल्या होत्या.
सगळे खट्टे झाले होते.
कारण की आम्ही अं, म्हणजे आत मोबाईल घेऊन जाता येत नाही, त्यामुळे ते काय आपल्याला शूट करता आलेलं नाही.
पण शूट करायसारखं होतं.
इतकं म्हणजे मोठ्या मछली होत्या ना, आणि खूपच मोठ्याल्या होत्या.
सगळे खट्टे झाले होते.
हा, आणि ओमनी पण खायला टाकलं आणि सगळ्यांनी थोडं थोडं टाकलं आणि मछलींनी बी खाल्लं. तर आता मग मस्त वाटलं. एक दीड घंटा गेला आपला त्यामध्ये. तर चला आता आपण दोन घंटे लागले का?
दोन तास दोन तास.
आपलं हा.
अटक होते थोडेसे थोडे.
आता कुठं जायचं हो? ओम सगळ्याला त्याचं झुटं पाणी पाजितो. आता थंड थंड पाणी पितो. गरमी आहे, थंड थंड पाणी प्यायचं चालू आहे. तर आपल्याला आता माऊलीला पुस्तकं घ्यायचेत इकडं आहे. तर ओम बोलला मला थंड पाणी प्यायचंय. तर आता सगळ्यांचं थंड पाणी प्यायचं चालू आहे, म्हणजे सर्दी लवकर होईल. हा, वैष्णवीला तर सर्दी होतच नाही थंड पाण्याने, आहे ना? आहे ना वैशू? मुलांसाठी लागणारे पुस्तके घ्यायचे, तिथं स्टॉल आहे मोठं. तर चला, ओम रस्ता सांगेल ना तुम्हाला. हं?
ऊन आहे.
ऊन आहे, ऊन लागतंय समोर.
त्याला पाठीमागे ऊन, ऊनच लागत आहे.
जा पाठीमागं मग बसायला.
आणि अं, ते ते आहे ना.
हं? काय रे?
सरळ नाही कुठे?
असं गोल आहे. चला, लावायचंय का?
हा.
मग तुला काही दिसणार नाही.
सरळ.